लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता पूर्वी सिद्धूच्या घरी आलेली असते. तिला आजीनेच बोलवून घेतलेलं असतं, कारण की पूर्वीला आजीने खूप खतरनाक असं काहीतरी काम सांगितलेलं असतं आणि जे पूर्ण करायला पूर्वी इथे आलेली असते. पूर्वीला पाहून सिद्धू पूर्वीला खूप ओरडतो. तिला म्हणतो की तुला या घरात कोणी घेतलं आणि अजिबात मला तुझं तोंड बघायचं नाही आहे, तू आत्ताच्या आत्ता निघून जा. त्यानंतर आजी आणि सिंचना संपतराव म्हणतात की आम्ही पूर्वीला माफ केलेलं आहे, तर तू तिच्याशी खूप वाईट वागलेला आहेस, त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपण सर्वांनी पूर्वीला माफ केलं पाहिजे. आणि मग सगळेजण निघून जातात. त्यानंतर पूर्वी रडत बसते. आजी म्हणते की ही वेळ रडण्याची नाही तर आपलं काम पूर्ण करण्याचे आहे. त्यानंतर सिद्धू पाणी घ्यायला आलेला असतो आणि पूर्वी त्याला पाणी देते. पूर्वीची लक्षणं काही ठीक दिसत नसतात. पूर्वी सिद्धूच्या मागे मागेच करत असते. हे अजिबात सिद्धूला आवडत नसतं. त्यानंतर सिद्धू स्वतःच्याच बेडरूममध्ये आता झोपायला आलेला असतो. त्यानंतर पूर्वी तिथे मसाला दुधाचा ग्लास घेऊन आलेली असते. पूर्वी म्हणते की तुला किचनमध्ये जायला परमिशन नाही आहे आणि भावनाला पण नाही आहे, पण आता भावना नाही आहे आणि म्हणून मी तुझ्यासाठी छान असं मसाला दूध घेऊन आलेली आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की पूर्वी तुझी नाटकं बंद कर आता, मला अजिबात तुझ्याकडून हे अजिबात दूध नको आहे, मला तुझ्याकडून काहीच नको आहे, मला तुझं तोंड पण बघण्याची इच्छा नाही आहे. हे ऐकल्यावर मात्र पूर्वी आता रडण्याचं नाटक करते. ती जोरजोरात रडू लागते आणि म्हणते की तू माझ्याशी खूप वाईट वागत आहेस, मी तुझी मैत्रीण आहे आणि तू मला कसा बोलत आहेस याचं मला फार वाईट वाटते. त्यानंतर सिद्धूला पूर्वीची दया येते आणि सिद्धू तिचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की बस इथे बस, माझ्याकडून चुकलेलंच आहे, इथे भावना मॅडम नाही आहेत ना, त्यामुळे माझी मनस्थिती ठीक नाही आहे, त्यामुळे मी तुझ्याशी जरा अतिच रागाने बोलत आहे, तर प्लीज मला माफ कर. आणि हेच तर पूर्वीला पाहिजे असतं. तिने आता सिद्धूला इमोशनल केलेलं आहे आणि ती आता सिद्धूला दुधामधून काहीतरी गुंगीचं औषध पाजणार आहे. आणि पुढे पूर्वीचा आणि आजीचा काय प्लॅन असेल हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. काय सिद्धू पूर्वीने दु दिलेलं ते गुंगीचं मसाला दूध पिणार का, हे पाहणं खूप रंजक कर ठरेल.